आयुष्य अगदी मनापासून जगायचं असेल तर काय करावं लागतं असं तुम्हाला वाटतं? बरोबर, ऑर्गनाईज केल्या गोष्टी आपण तर आपल्याला अगदी आपले निर्णय पटकन घेता येतात. तर आता ऑर्गनाईज कसं करायचं? आपलं रोजचं रुटीन, आपल्या रोजच्या गोष्टी, आपलं रोजचं आयुष्य आपण ऑर्गनाईज कसं करायचं? एक गोष्ट करू शकतो, त्यासाठी आपण छान अशा लिस्ट बनवू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा 13 लिस्ट बघणार आहोत ज्यामुळे तुम्हाला तुमच्या आयुष्याला एक डायरेक्शन देता येईल, एक ऑर्गनाइज्ड वेनी तुम्ही तुमचं आयुष्य नव्याने सुरू करू शकता. आणि त्यामुळे होईल काय, तर तुमचा मानसिक त्रास खूप जास्त कमी होईल, तुमच्या डोक्यावरचा ताण कमी होईल. कारण आपण अशा बऱ्याचशाच गोष्टी आपल्याला करायच्या असतात, त्या करून करायच्या राहून जातात जस्ट because की आपल्या डोक्यामध्ये इतके सारे विषय असतात, आपल्याला इतकी सारी कामं असतात, सगळ्याच गोष्टी आपल्या लक्षात राहत नाहीत. कधी कधी काय होतं, आपण पैसे तर भरपूर कमवत असतो पण तो कुठे खर्च करायचा हेच आपल्याला माहीत नसतं, कारण आपलं काही नियोजनच नसतं त्या बाबतीत. कधी कधी काय असतं की आपल्याकडे भरपूर वेळ असतो आणि आपल्याला तो वेळ कुठे युटिलाइज करायचा तेच माहीत नसतं. कधी कधी आपल्या इच्छा तर भरपूर असतात पण त्या इच्छा कशा पूर्ण करायच्या, कधी पूर्ण करायच्या हेच आपल्याला कळत नाही. का तर आपलं आयुष्य असं ऑर्गनाइजच नाही आहे, त्यामुळे तर कदाचित तसं होत असेल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा 13 लिस्ट बघणार आहोत ज्यामुळे तुम्हाला तुमचं आयुष्य ऑर्गनाईज करता येईल. चला व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिली लिस्ट आपण कोणती प्रिपेअर करू शकतो ती म्हणजे to do list. आता to do list काय आहे बऱ्याच जणांना ऐकून माहिती असेल. आपली जी महत्त्वाची कामं आहेत, मोठमोठ्या सेलिब्रिटीज, मोठमोठे लोकसुद्धा ह्या गोष्टी फॉलो करतात. आता ह्याच्यामध्ये करायचं काय असतं नक्की, की जे आपली रोजची कामं आहेत ती तर आलीच, पण काही काही अशी महत्त्वाची कामं असतात. कधी आपल्याला बँकेत जायचं असतं, कधी काही कुणासोबत मीटिंग असते, कधी काही इम्पॉर्टंट गोष्टी असतात ज्या आपण सहज विसरून पण जातो कधी कधी कामाच्या ह्याच्यामध्ये. तर टू do लिस्टमध्ये काय करतात की उद्याचा जो दिवस आहे त्याच्यामध्ये आपल्याला ज्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या आपण आजच लिहून ठेवायच्या. जसे की जसं मी म्हटलं बँकेत वगैरे जायचं असेल किंवा अजून कुठे अपॉइंटमेंट असेल तर त्या सगळ्या महत्त्वाच्या ज्या गोष्टींना प्रायोरिटी द्यायची त्या सगळ्या गोष्टी पहिल्या नोट करून घ्यायच्या. त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा कमी प्रायोरिटीच्या ज्या गोष्टी आहेत त्यासुद्धा लिहून घ्यायच्या. ज्या केल्याच पाहिजेत अशा गोष्टी तर आल्याच, ज्या उद्या नाही केल्या तरी चालतील किंवा ज्यांना जास्त प्रायोरिटी नाही त्या गोष्टी पण आल्याच. सो आपल्याला एक अंदाज येतो की उद्याचा दिवस आपला नक्की कुठे आणि कसा जाणार आहे. ठीक आहे. त्यासोबत जर तुम्ही मॉर्निंग रुटीन, गृहिणी असाल तर मॉर्निंग रुटीन लिहू शकता, इव्हिनिंग रुटीन लिहू शकता. त्यानुसार तुम्ही बघू शकता की तुमच्याकडे किती वेळ राहतो आहे दिवसभराचा आणि त्याच्यावरून तुम्ही उरलेल्या वेळेचंसुद्धा नियोजन करू शकता. सो नेक्स्ट डेचा जो लोड आहे तो आपल्याला जर कमी करायचा असेल तर ही to do list करणं फार महत्त्वाचं आहे. आदल्या रात्री थोडासा एक 5-10 मिनटाचा वेळ काढून तुम्ही ही to do list prepare केली तर ह्याचा तुमच्या नेक्स्ट डेवरती खूप जास्त इफेक्ट होतो. तुमचा नेक्स्ट डे जो आहे तो खूप असं स्मूथली जाण्यासाठी मदत होते ह्याने, कारण तुम्हाला ऑलरेडी माहीत असतं उद्या सकाळी जर उठलात तुम्ही ती लिस्ट चेक केली की मला आज हे हे करायचं, तर मग तुम्ही इझिली त्या गोष्टी तुमच्या डोक्यात फिक्स होतात सकाळीच आणि तुमचा दिवस पूर्णपणे तसाच ऑर्गनाईज जातो. हे एकदा करून बघा, खूप दिवस सुंदर आणि खूप असा प्रोडक्टिव्ह दिवस गेल्यासारखं फिलिंग येतं. आता दुसरी लिस्टला आपण ग्रोसरी लिस्ट म्हणू शकतो. इथे आपण वीकली मील प्लॅनिंगसुद्धा करू शकतो. त्याच्यामध्ये आठवडाभरामध्ये तुम्ही तुमच्या ब्रेकफास्टला काय करणार आहे, तुमच्या लंचमध्ये काय ठेवणार आहे, तुम्ही डिनरमध्ये काय करणार आहे, ह्याची सगळ्याची लिस्ट करून ठेवायची. आणि त्याच्यानुसार म्हणजे जे जे पदार्थ तुम्ही करणार आहे त्याच्यासाठी ज्या कुठल्या भाज्या लागतात त्याची लिस्ट आली आणि जो कुठला महिनाभराचा किराणा असेल तर ग्रोसरीची लिस्ट सुद्धा तुम्ही बनवून ठेवू शकता. सो ह्या ग्रोसरी लिस्टमध्ये हे सगळं तुम्ही ॲड करायचं आहे. जिथे तुम्ही तुमचं वीकली मील प्लॅन असेल तिथे मग तुम्ही काय काय करणार आहे, काय काय नाही, ह्या सगळ्याचं म्हणजे कोणत्या भाज्या घ्यायच्यात हे तुमच्या लक्षात येतं, कोणत्या भाज्या तुमच्या ऑलरेडी फ्रीजमध्ये आहेत आणि कोणत्या भाज्या तुम्हाला अजून आणाव्या लागणार तुमच्या प्लॅनिंगनुसार. तर तुम्ही तेवढ्याच भाज्या घेऊन आलात तर वेस्टेज होत नाही, ते पैशांचं पण होत नाही, भाज्यांचं पण होत नाही. कधी कधी आपण एक्स्ट्राच्याच भाज्या आणून ठेवतो आणि त्या करायच्या तर होत नाहीत, मग त्या भाज्यासुद्धा खराब होऊन जातात, त्याचे पैसे पण वाया जातात. सो ऑलरेडी आपल्याला माहीत असेल की आपण आठवड्याभरामध्ये ह्या ह्या भाज्या करणार आहोत, तर आपल्याला ते सोपं जातं. त्यामुळं कधी पण लिस्ट बनवण्याआधी ना एकदा फ्रीज चेक करायचा आणि नंतर त्यानुसार तुमचं मील प्लॅन करायचं आठवड्याचं. त्याच्यासोबत जर तुमच्या अजून काही गोष्टी राहिल्या असतील, आता बरेचजण महिन्याभराचा किराणा भरतात, तर किराणाची लिस्टसुद्धा तुम्ही प्रिपेअर करू शकता. एक प्रिपेअर एकदाच करून ठेवायचं आणि नंतर परत मग प्रत्येक वेळी जेव्हा महिन्याला तुम्ही बाजार भरणार आहात, किराणा भरणार आहात, त्यावेळेस चेक करायचं कुठल्या गोष्टी ॲड करायच्या असतील तर करायच्या, नसतील तर तशीच लिस्ट घेऊन जायची. म्हणजे इतकं सोपं होऊन जातं. आणि त्या म्हणजे ह्या प्रत्येक वेळेस ह्या गोष्टीवरती आपल्याला डोकं नाही लावावं लागत, त्यामुळे डोक्याचा भार कमी होतो, म्हणून हे करायचं. त्यामुळे ग्रोसरी लिस्ट तर नक्कीच प्रिपेअर करायला हवी. तिसरी लिस्ट अगदी महत्त्वाची, ती म्हणजे बजेट लिस्ट. प्रत्येकाला आपल्या घराचं, आपल्या गोष्टींचं बजेट माहीत असतं. तर बजेट लिस्ट जर तुम्ही महिन्याच्या आधी जर प्रिपेअर केली तर त्यामुळे तुम्हाला हे समजते की आता नेक्स्ट मंथमध्ये म्हणजे आता करंट मंथमध्ये तुमचे इन्कम किती होता, तुमचे एक्सपेन्सेस किती झाले, तुमचा वायफळ खर्च कुठं झाला, गरज नसताना काही गोष्टी घेतल्या गेल्या का, गरज होती म्हणून कुठल्या गोष्टी घेतल्या तर ठीक आहे, पण गरज नसताना कुठली गोष्ट घेतली गेली का, त्यामुळे तुमचा बजेट इम्बॅलन्स झालं का, तुम्हाला अजून कुठे वर्क करायची गरज आहे का, कुठे लक्ष घालायची गरज आहे का, कुठे तुम्ही बजेट जर तुमचं शिल्लक राहत असेल तर ते पैसे तुम्ही कुठे इन्व्हेस्ट करू शकता का, कुठल्या पॉलिसीज घेऊ शकतात का, तर घ्यायच्या असतील तर ते सुद्धा तुम्ही ह्या बजेट प्लॅनिंगमध्ये टाकू शकता. सो बेसिकली बजेट लिस्टची आयडिया ही आहे की तुम्हाला तुमच्या महिन्याचं जे बजेट तुम्ही ठरवलेलं आहे त्याच्यामध्ये तुमचं सगळं पूर्ण एक्सपेन्स बसतो आहे का, आणि जर बसत नसेल तर तुमचा वायफळ खर्च, तुमचा अनावश्यक खर्च कुठं होत आहे तुम्हाला हे लक्षात येतं. त्यानुसार तुम्हाला तुमचा नेक्स्ट मंथचासुद्धा बजेट प्रॉपरली प्लॅन करता येतो.
तर ह्या सगळ्या गोष्टी पण फायनान्सच्या दृष्टीने फार महत्त्वाच्या आहे. एक स्मार्ट हाऊसवाईफ ह्या सगळ्या गोष्टींमध्ये फार लक्ष देत असते. त्यामुळे तुम्हाला पण ते स्मार्टली वर्क करायचं असेल ना तर बजेट लिस्ट नक्कीच बनवायला हवी. आता नेक्स्ट लिस्ट आहे ती म्हणजे पासवर्ड्स जे असतात. आजकाल आपले भरपूर सोशल मीडियावरती अकाउंट्स आहेत, परत कुठे कुठे UPIचे अकाउंट्स असतात. इकडे आपण इतके सारे पासवर्ड्स क्रिएट करतो, इतके सारे क्रेडेन्शियल्स आपले असतात, पण आपल्या लक्षात मात्र राहत नाहीत आणि इतकं सारं बर्डनमध्ये त्या सगळ्या गोष्टी प्रत्येक वेळेस लक्षात येतीलच असं नाही. तर मग आपलं काय होतं की प्रत्येक वेळेस आपण फॉरगेट पासवर्ड करतो. माझं तर खूपदा होतं की मी प्रत्येक वेळेस जेव्हा जीमेल लॉग इन करायला जाते तर ते मला फॉरगेट पासवर्ड करावं लागतं आणि ते इतकं हेक्टिक होऊन जाते पूर्ण प्रोसेस. तर हे आपल्यासोबत होऊ नये म्हणून आपण एक त्याचीसुद्धा लिस्ट बनवून ठेवू शकतो. जितके जितके आपले इम्पॉर्टंट पासवर्ड्स आहेत ते आपण कुठेतरी लिस्ट करून ठेवली पाहिजे, जेणेकरून समजा भविष्यामध्ये कधी अशी वेळ आली आणि आपल्या मागे कोणाला जर आपले अकाउंट्स बघण्याची गरज असली तर त्यावेळेस ती लिस्ट आपल्या मागच्यांना म्हणजे ती मिळेल. कुणाला तरी घरातल्या एखाद्याला विश्वासूला तुम्ही सांगू शकतात की हे माझे क्रेडेन्शियल्स आहेत, म्हणजे अशी लिस्ट आहे माझ्याकडे, जेणेकरून भविष्यामध्ये जर तुमच्या मागे जर कोणाला त्या अकाउंट्स ॲक्सेस करण्याची जर वेळ आली तर त्यांच्याकडे ते क्रेडेन्शियल्स असायला हवेत. त्यामुळे पासवर्ड्सची लिस्ट तुम्ही नक्कीच प्रिपेअर करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक वेळेस फॉरगेट पासवर्ड करावं लागणार नाही आणि ते एक हेक्टिक प्रोसेस तुमची इथं सेव्ह होते, नाही का. आता पाचवी लिस्ट तुम्ही प्रिपेअर करू शकता ती म्हणजे ट्रॅव्हल लिस्ट. आता ट्रॅव्हल लिस्टमध्ये तुमच्या विश लिस्टमध्ये तुम्हाला असे कोणते कोणते प्लेसेस आहेत जिथे जाण्याची इच्छा आहे, तुम्ही त्यांची एक लिस्ट बनवून ठेवू शकता. रोजच्या धकाधकीच्या आयुष्यामध्ये आपण सगळ्या गोष्टी रिस्पॉन्सिबिलिटी सगळ्या घेत असतो, पण काही आपल्या इच्छा असतात त्या आपण अशाच सोडून देतो, कारण आपल्याला पण कधी कधी ते माहीत नसतं की आपल्या पण अशा काही इच्छा आहेत, कारण ते आपण इतक्या दाबून ठेवलेल्या असतात. ठीक आहे, तर तुम्ही असं जर काही लिस्ट करून ठेवलं, जर लिहून ठेवलं की मला नेक्स्ट मंथमध्ये किंवा आणि 2 महिन्यानंतर किंवा आणि 6 महिन्यामध्ये नेक्स्ट इयरला मला ह्या ह्या ठिकाणी जायचं आहे. Not necessary की आउट ऑफ कंट्रीज कुठं जायचं आहे किंवा आउट ऑफ स्टेट जायचं आहे, कुठलं तरी छोटंसं जवळचं ठिकाणसुद्धा असू शकतं जे तुम्हाला आवडीचं असू शकतं, पण तुम्हाला तुमच्या रोजच्या कामातून तिथे जाण्यासाठी तुम्हाला वेळ मिळत नाही आहे. तर तुम्ही ह्या अशा प्लेसेसची लिस्टसुद्धा बनवू शकता. एखादं मंदिर असू शकतं, एखादं रेस्टॉरंट असू शकतं, एखादं हिल स्टेशन असू शकतं, काही असू शकतं. म्हणजे तुम्ही तुमच्या आवडीचे ठिकाणं लिहून काढा, त्याच्यासोबत तिथं जाण्यासाठी तुम्हाला किती खर्च लागणार आहे, किती इन्व्हेस्टमेंटची गरज आहे, हे सुद्धा तुम्ही एकदा तुम्ही लिहून काढा की अंदाजे इतका इतका खर्च होऊ शकतो. मग तुम्हाला जर 6 महिन्यानंतर जायचं तिथं इच्छा असेल तर तुम्ही तिथे जाण्याचा जो तो खर्च आहे तो अचीव करू शकतो का, करू शकता का, तुम्ही तितका मॅनेज करू शकता का, तुम्ही बजेट तितकं प्लॅन करू शकता का. तर तुमच्या डोक्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा येतील जेव्हा तुम्हाला माहीत होईल की तुम्हाला ह्या ह्या प्लेसला जायचं आहे. सो असेसुद्धा एक लिस्ट तुमच्याजवळ असायलाच हवी. आता नेक्स्ट लिस्ट आहे विश लिस्ट. तुम्ही एक विश लिस्टसुद्धा बनवून ठेवू शकता. अशी एक लिस्ट बनवा ज्याच्यामध्ये काही गोष्टी असतात, कधी कधी एखादी साडी असते महागातली, जसं की पैठणी असेल किंवा कुठल्या तरी एखादं प्रोडक्ट असतं जे तुम्हाला हवं असतं, पण ते तुम्ही काही कारणांमुळे त्या गोष्टी ओपनली सांगत नाही कुणाला की मला ते हवं आहे, पण ते तुम्हाला हवं असतं. त्यासाठी तुम्ही खूप दिवसापासून तुमच्या मनामध्ये त्या गोष्टी आहेत, पण ते तुम्ही बोलून दाखवत नसता. मग असे काही जर विशलिस्ट असतील ना, तर त्यासुद्धा गोष्टी तुम्ही लिहून काढा की मला हे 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 पाहिजे. म्हणजे समजा तुम्हाला उद्या तुमचा नवरा समजा तुम्हाला काहीतरी गिफ्ट देणार असेल कुठल्या तरी ओकेजन साठी, तर तुम्ही त्यावेळेस सांगू शकता की मला हे विचारतात नवरे तुम्हाला तुला काय पाहिजे, तर मग तुम्ही त्यावेळेस सांगू शकता की मला हे हे पाहिजे. मग ऐनवेळी असं होतं ना, ठीक आहे मी सांगते आणि नंतर आपण विसरून जातो, ते गिफ्ट पण राहतं. त्याऐवजी एक विशलिस्ट बनवा की मला हे हे पाहिजे आणि जर तुम्हाला असं विचारलं गेलं तर मग तुम्ही तेव्हा सांगू शकता, किंवा तुमच्या जर बजेटमध्ये आलं तर ती वस्तू तुम्ही स्वतःसाठी सुद्धा भविष्यात कधीतरी खरेदी करू शकता. पण ऐनवेळी आपल्याला आठवत नाही की आपल्याला काय हवं आहे, कारण अशा बऱ्याचशाच गोष्टी असतात आणि रोजच्या कामामध्ये रोजच्या विचारामध्ये आपण त्या विसरून जातो. पण ते हवं आहे आणि ती गोष्ट मिळाली तर एक मजा येणार आहे आयुष्यामध्ये, त्यामुळे ती विशलिस्टसुद्धा तुमची प्रिपेअर करायची. आता सातवी लिस्ट तुम्ही प्रिपेअर करू शकता, ती म्हणजे क्विक आणि हेल्दी रेसिपीज ज्या असतात ते. म्हणजे बघा काय होतं की खूपदा आपल्याला इतकी घाई असते, अजिबात वेळ नसतो आणि अशा वेळी ना आपल्याला अजिबात सुचत नाही, किंवा लहान मुलं असतात आणि त्यांच्यासाठी पटकन काहीतरी आपल्याला बनवायचं असतं, त्यातल्या त्यात थोडंसं हेल्दी पण असायला हवं असं आपल्याला वाटतं. सो आपण थोडासा जर टाईम काढून अशा जर हेल्दी रेसिपीज आहेत, अगदी सोप्या 5 मिनटात 10 मिनटात होणाऱ्या, कमी साहित्यात होणाऱ्या, तर असे जर लिस्ट काढली ना आपण तर आपल्याला पटकन त्या गोष्टीचा ॲक्सेस मिळतो. म्हणजे पटकन कुठून तरी आलो आहोत बाहेर आणि लवकर काहीतरी बनवायचं आहे. सो अशा वेळी आपल्याकडे एक लिस्ट असेल ना, तर पटकन लिस्टमध्ये बघितलं आणि ती गोष्ट आपण बनवली, असं होतं. इतकं सोपं होतं, म्हणजे डोक्याचा त्रास कमी होतो. त्यामुळे ह्या लिस्टसुद्धा तुमच्याकडे असल्या पाहिजेत. लहान मुलं असतील तर असल्याच पाहिजेत. आठवी लिस्ट आहे ती म्हणजे habit tracking list. Habit tracking लिस्टमध्ये तुम्ही अशा हॅबिट्स मेन्शन करा, म्हणजे त्यामध्ये लिस्ट डाऊन करा की तुम्हाला कोणत्या कोणत्या हॅबिट्स तुम्हाला लावायच्यात. मग किंवा तुम्ही ऑलरेडी जर कुठल्या हॅबिट्सवरती काम करत असाल तर त्याचेसुद्धा तुम्ही ट्रॅक ठेवू शकता त्या लिस्टमध्ये. पण जर कुठल्या हॅबिट्स सध्या फॉलो करत नसाल, जसं की समजा अशी कुठली तरी हॅबिट तुम्हाला सुरू करायची आहे ज्यामुळे तुमचा वेट लॉस होईल, मग समजा 10,000 पावलं चालण्याची तुम्हाला हॅबिट लावून घ्यायची आहे. सो अशा ज्या गोष्टी आहेत ना त्या तुम्ही लिस्ट डाऊन करा की ह्या ह्या हॅबिट्स मला लावून घ्यायच्यात. मग त्याच्यामध्ये तुम्ही पुस्तक वाचायचं असेल तुम्हाला, ही एक हॅबिट लावून घ्यायची असेल, एक दिवसातून एक 6 ग्लासेस पाणी प्यायचे आहेत तुम्हाला, म्हणजे अशी कोणती पण हॅबिट असेल जे तुम्हाला स्वतःला आवडतात, जे तुम्ही स्वतः एन्जॉय करता त्या गोष्टी, त्या तुम्ही त्या लिस्ट डाऊन करून ठेवू शकता आणि त्यानुसार तुम्ही तुमचा ट्रॅक ठेवू शकता की ह्या ह्या हॅबिट्सवरती मी काम करते का, जर करत नसेल तर मला करायला हवं. आणि जेव्हा तुम्ही गोष्टी परत परत त्या लिस्ट बघत जाता ना, तर तुम्हाला आठवणसुद्धा होईल की मी ह्या हॅबिट्सची लिस्ट बनवलेली आहे आणि मला ह्याच्यावरती काम करायचं आहे. सो ह्याच्यामध्ये तुमचा सेल्फ डेव्हलपमेंटचासुद्धा एक टास्क होऊन जातो की हॅबिट्स ॲटलिस्ट आपल्याला माहीत असल्या पाहिजेत, आपल्या हॅबिट्स कुठल्या आहेत, आणि जर माहीत नसतील तर ते कुठल्या लावून घ्यायच्यात नवीन हॅबिट्स. समजा सकाळी लवकर उठण्याची हॅबिट असेल, रात्री लवकर झोपण्याची हॅबिट असेल, परत रात्री मोबाईल नाही वापरायचा, ही पण एक हॅबिट असू शकते. अशा मल्टिपल हॅबिट्स असू शकतात ज्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये थोड्या व्हॅल्यूज ॲड होतील. तर अशा हॅबिट्स लिस्ट डाऊन करा आणि त्यानुसार तुम्ही त्या हॅबिट्सवरती काम करताय की नाही त्या गोष्टीसुद्धा ट्रॅक करू शकता त्या हॅबिट्सच्या लिस्टवरून. सो ही एक लिस्ट नक्कीच तुमच्याजवळ असायला हवी. तुमची नेक्स्ट लिस्ट असायला हवी ती म्हणजे तुमची सेल्फ केअर लिस्ट. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला असे टास्क ॲड करायचे आहेत जे तुम्हाला तुमच्या सेल्फ केअर रुटीनमध्ये इन्क्लूड करायचे होते. ठीक आहे, मग जसे की कुठला तरी फेस पॅक लावायचा असेल किंवा जस्ट तुम्ही एखाद्या दिवशी मस्त हेअर ऑइल लावायचं असेल किंवा हेअर ऑइलिंग असेल किंवा फेस पॅक लावणं असेल, स्क्रबिंग असेल किंवा असे मल्टिपल गोष्टी ज्या सेल्फ केअर म्हणजे जे केल्यानंतर तुम्हाला असं वाटतं की नाही का मी आज सेल्फ केअर केलेलं आहे, स्वतःला मस्त टाईम दिलेला आहे, छानसं म्युझिक असेल. एका दिवस असं वाटत असेल की म्हणजे मला आज काही काम करायचं नाही आहे, जस्ट फक्त आवडता मूवी बघायचा आहे, आवडतं गाणी ऐकायचे आहेत आणि जस्ट रिलॅक्स करायचं आहे. म्हणजे अशा सगळ्या गोष्टी ज्याच्यातून तुम्हाला असं वाटतं की तुम्ही स्वतःसाठी तिथं काहीतरी करताय, स्वतःच्या आनंदासाठी काहीतरी करताय, स्वतःची काळजी घेण्यासाठी काहीतरी करताय. सेल्फ केअरचे असे भरपूर व्हिडिओज आहेत यूट्यूबवरती, तिथून पण तुम्ही नोट डाऊन करू शकता आणि त्या लिस्टमध्ये ॲड करू शकता की मला ह्या ह्या गोष्टी करायच्या आहेत, संडेला मला ह्या ह्या गोष्टी करायच्या आहेत, वीकेंड्सना मला इथं जायचं आहे, तिथं जायचं आहे, हे करायचं आहे, ते करायचं आहे. म्हणजे असं लिस्टमध्ये ना सगळं ॲड करा जे तुम्हाला सेल्फ केअरसाठी तुमच्या करायचं इच्छा होती. मग आता ही जेव्हा लिस्ट जर तुमच्याकडे असेल तर जेव्हा तुमचा मूड होईल की आज मी स्वतःसाठी मस्त टाईम देणार आहे, लिस्टमध्ये बघायचं आणि त्या गोष्टी करायच्या, म्हणजे त्रास नाही घ्यायचा कशाचा. अजून एक अतिशय महत्त्वाची लिस्ट तुम्ही प्रिपेअर करू शकता ती म्हणजे स्किल सेट्स जे तुम्हाला लर्न करायचे होते कधीतरी आयुष्यात, असे कुठल्या कुठले स्किल सेट्स असतील, कोणतेही असतील, जसे की तुम्हाला कुठले तरी नवीन लँग्वेज शिकायचे असेल, समजा काही कारणांमुळे तुमचं शिक्षण अर्धवट सुटलं असेल तर तुम्हाला शिक्षण तुमचं पूर्ण करायचं असेल, किंवा कुठल्या तरी कोडिंगचा कोर्स करायचा असेल किंवा साधे ब्युटी पार्लरचासुद्धा कोर्स करायचा असेल, काहीही स्किल सेट्स जर तुम्हाला करायची इच्छा असेल तर ते तुम्ही लिस्ट डाऊन करा की मी ह्या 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 गोष्टी करू शकते. तर जर तुमच्याकडे लिस्ट असेल ना, तर जेव्हा पण तुम्हाला ती लिस्ट बघितल्यानंतर तुम्हाला आयडिया येईल की तुमचा इंटरेस्ट नक्की कशात आहे. सो असे जे स्किल्स आहेत किंवा तुम्ही ऑलरेडी कुठल्या तरी प्रोफेशनमध्ये असाल तर तुम्हाला कुठले सर्टिफिकेशन्स करायचे असतील जी तुम्हाला करायची इच्छा आहे पण काही कारणांमुळे तुमचं इकडं तिकडं राहून जाते, मग आपल्या रोजच्या रुटीनमध्ये ते आपण त्या गोष्टी उद्यावरती उद्यावरती ढकलत जातो. जेव्हा तुम्ही असे लिस्ट बनवता आणि त्यांना एक टाईमलाईन देता ना, तर तुम्ही त्या गोष्टी तुमच्या डोक्यात राहतात आणि म्हणजे तुम्ही त्या गोष्टींवरती काहीतरी वर्क करायला चालू करता. त्यामुळे ह्या गोष्टीसुद्धा आपल्याला माहीत असल्या पाहिजेत की आपल्या सेल्फ अपडेटसाठी काही गोष्टी मला करायच्या आहेत. मग तिथं इंग्लिश स्पीकिंग असेल किंवा अजून कम्युनिकेशन स्किल्स तुमचे इम्प्रूव्ह करायचे असतील, प्रेझेंटेशन स्किल्स इम्प्रूव्ह करायचे असतील किंवा अगदी सोप्यातलं सोपं म्हणजे काही जणींना म्हटलं ना ब्युटी पार्लरचा कोर्स करायचा असेल, मेकअप शिकायचा असेल, कुणाला बॉडी लँग्वेज शिकायची असेल किंवा काहीही असेल ज्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या रोजच्या ह्याच्यामध्ये त्या गोष्टींचा वापर होईल. जर तुम्ही प्रोफेशनली ॲक्टिव्ह असाल तर तुम्हाला तिथे काहीतरी तुम्हाला तिथे त्या गोष्टी व्हॅल्यू ॲड करतील. तर अशा लिस्टसुद्धा तुम्ही तुमच्याजवळ ठेवू शकता, ज्यामुळे तुम्हाला खरंच सेल्फ ग्रोथमध्ये ह्या गोष्टींचा फार उपयोग होतो. त्यामुळे ही लिस्टसुद्धा नक्कीच प्रिपेअर करायला पाहिजे. नेक्स्ट लिस्ट आपण प्रिपेअर करू शकतो ती म्हणजे लाईफ लेसन रिलेटेड. आपण आता ऑलमोस्ट बरेचजण एका आयुष्याच्या एका वयापर्यंत येऊन पोचलेले आहेत आणि आपल्याकडे एक खूप छान असा अनुभव, खूप असे छान लेसन्स आपल्याला आयुष्याने दिलेले असतात. आणि जर तुमच्याकडे असे काही लेसन्स असतील ना तर ते नोट करा, कारण त्या लेसनचा उपयोग बाकीच्यांना होऊ शकतो. त्यामुळे जर तुमच्याकडे असे काही आयुष्याला बघण्याचा किंवा आयुष्याकडे पॉझिटिव्हली बघण्याचा किंवा काही अनुभवातून काहीतरी घेण्याचा असा जर काही एक्सपिरियन्स असेल ना, तर ते हे लाईफ लेसन्ससुद्धा तुम्ही नोट करू शकता आणि नंतर ते तुम्ही तुमच्या मागच्या लोकांना, म्हणजे जे तुमची भावी पिढी आहे त्यांनासुद्धा ती पास ऑन करू शकता. समजा आयुष्यात तुमच्या असे 10 असे अनुभव असतील ज्याच्यामुळे कुणाच्या तरी आयुष्यामध्ये लिटरली चेंज येऊ शकतो, म्हणजे कुणाच्या तरी आयुष्यामध्ये काहीतरी व्हॅल्यू ॲड होऊ शकते तुमच्या अनुभवावरून, तुमच्या लाईफ लेसनवरून. तर तुम्ही त्या गोष्टी नक्कीच कुणाला तरी सांगायला हव्यात. आणि जर आपण त्या गोष्टी विसरून जातो आपल्या रोजच्या धावपळीमध्ये, म्हणजे ते तुम्ही नोट केलं ना तर तुम्हाला त्या गोष्टी ॲक्च्युली पास ऑन करता येतील. म्हणजे कधीतरी तुम्ही कुणाला तरी त्या गोष्टी सांगू शकता आणि सांगताना काही इम्पॉर्टंट लेसन्ससुद्धा मिस होऊ नयेत म्हणून तुम्ही ही सुद्धा लिस्ट अगदी मनापासून प्रिपेअर करायला पाहिजे. अजून एक अतिशय सुंदर लिस्ट बनवू शकतो ती म्हणजे तुम्हाला जर आयुष्यात कुठल्या अशा एखाद्या व्यक्तीला भेटायचं असेल ज्यांच्यामुळे तुम्ही इन्फ्लुअन्स झाला आहे किंवा कुणी असू शकतं, एखादे मोठे ऑथर असू शकतात ज्यांच्यामुळे तुम्ही इन्स्पायर झाला आहे, कुणी यूट्यूबर असू शकतं, कुणी सेलिब्रिटी असू शकतं, ज्यांच्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी व्हॅल्यू ॲड झाले, त्यांच्या चार गोष्टी ऐकल्यामुळे तुम्हाला असं वाटलं की तुमच्या आयुष्यामध्ये खूप मेजर चेंज आला आणि ह्यांना जर मी पर्सनली जर भेटले तर माझ्या आयुष्याचं अजून जास्त सोनं होऊ शकतं. तर तुम्ही अशा लोकांचीसुद्धा लिस्ट बनवायला हवी आणि ती लिस्ट तुमची ग्रो करायला हवी, कारण असे आपल्याला भरपूर लोकं भेटत असतात ज्यांच्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये खरंच खूप मोठा फरक पडतो. काही असे गुरु असतात जे आपल्याला खूप छान डायरेक्शन देतात आणि त्यांना जर आयुष्यात एकदा जरी भेटायला आपल्याला मिळालं तरी आपल्याला असं वाटतं की खूप छान होईल. तर अशीसुद्धा एक लिस्ट प्रिपेअर करा आणि ह्यामुळे काय होतं की आपल्या आयुष्याला ना एक खरंच एक खूप छान डायरेक्शन मिळतं. आपण ज्या रोजच्या गोष्टी त्या त्याच करून थकलेलो असतो, रोज तीच तीच कामं, रोज तेच ऑफिस आणि रोजच्या त्याच गोष्टी, हे सगळं करून फार थकलेलो असतो. जेव्हा आपण अशा लिस्ट प्रिपेअर करतो ना तर आपल्याला अजून काहीतरी छान असं नवीन करायला मिळतं, करायला मिळणार असतं ॲक्च्युली, आणि त्या गोष्टीचा एक पॉझिटिव्ह इम्पॅक्ट आपल्या मूडवरती सुद्धा होतो. त्यामुळे ह्या लिस्ट ज्या आपण आत्ता बघितल्या त्या खरंच प्रिपेअर करा. आणि एक शेवटची लिस्ट आहे ती म्हणजे ग्रॅटिट्यूड लिस्ट. तुम्ही ऑलवेज तुमच्याकडे जे काय आहे त्याबद्दल थँकफुल असलं पाहिजे त्या देवाला किंवा आणि कोणी लोकं असतील तुमच्या आयुष्यात ज्यांच्यामुळे तुमची लाईफ बेटर आहे त्या लोकांसाठी तुम्ही थँकफुल असलं पाहिजे. सो तुम्ही ती पण एक लिस्ट प्रिपेअर करू शकता, त्याच्यामध्ये तुमचे ग्रॅटिट्यूड थॉट्स तुम्ही ॲड करू शकता आणि रोज त्या गोष्टी तुम्ही स्वतःला सांगू शकता. त्याच्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये खूप जास्त पॉझिटिव्ह चेंज येतो. ग्रॅटिट्यूड लिस्ट काय असते, ग्रॅटिट्यूड कसं कसं म्हणजे करतात, तर त्या गोष्टींचेसुद्धा भरपूर व्हिडिओज आहेत यूट्यूबवरती, तुम्ही ते बघू शकता. पण तुमच्या आयुष्यात जे काय आहे त्यासाठी तुम्ही ऑब्व्हियसली नेहमी ग्रॅटिट्यूड जर म्हणजे फील केलं ना, तरी पण तुमच्या आयुष्यामध्ये खूप असा एक चांगला पॉझिटिव्ह इम्पॅक्ट पडतो. तर ह्या ज्या लिस्ट आहेत तुम्ही नक्की प्रिपेअर करून बघा. कारण बघा, म्हणजे जर ट्रॅव्हल लिस्ट असेल, जर आपण विचारच नाही केला की मला कुठेतरी जायचं आहे, तर आपण त्यासाठी काही स्टेप्सच नाहीत घेणार, ठीक आहे. तर त्यामुळे जर तुम्ही असं लिस्ट केलं ना, तर ॲटलिस्ट आपल्याला काहीतरी प्लॅनमध्ये आपल्या कुठेतरी म्हणजे आपल्या कुठेतरी ह्या सगळ्या रुटीनमध्ये ना त्यासुद्धा गोष्टींना आपोआप जागा व्हायला चालू होते. जर तुम्ही गोष्टी नुसतेच पैसे कमवत असाल आणि तुम्ही जर तुमच्या स्वतःसाठी जर त्यातलं थोडंसुद्धा स्पेंड करू शकत नसाल, तर मग आयुष्यामध्ये खरंच मजा नाही आहे. जर आयुष्य खऱ्या अर्थाने जगायचं असेल ना, तर काही गोष्टी ह्यातूनच आपल्याला कशा मॅनेज करता येतील आणि कसं आपलं आयुष्य सोपं आणि ऑर्गनाइज्ड करू शकतो, तर ह्या लिस्ट आपल्याला ते सांगतात. अशा जर कुठल्या अजून लिस्टच्या आयडियाज असतील ना, तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. मला फार आवडेल त्या गोष्टी अजून जास्तीत जास्त जाणून घ्यायला आणि तुमच्या कमेंट्स बघून बाकीच्यांनासुद्धा अशा लिस्टबद्दल आयडियाज मिळतील. काहीही लिस्ट असू शकतात, कुणी कुणी कसल्या कसल्या छान छान लिस्ट प्रिपेअर करत असतील, गॉड नोज. चला, काळजी घ्या.